नमस्कार, मी कवी नितीन गणपत शिंदे, पुणे. कवितेचं नाव आहे सोबती खूप असतात पण. सोबती खूप असतात हल्ली, सोबती खूप असतात हल्ली, पण सोबत कुणाचीच नसते. हात खूप असतात हातात, पण साथ कुणाचीच नसते. असेच आपण चालत आहोत स्वतःलाच फसवून, असेच आपण चालत आहोत स्वतःलाच फसवून. देहाला सगळे हवे आहे पण आत्म्याला वगळून. माणसे खूप असतात भोवती, माणसे खूप असतात भोवती, पण नाते कुणाशीच नसते. सोबती खूप असतात हल्ली, पण सोबत कुणाचीच नसते. ही कसली दुनिया आहे, ही कसली दुनिया आहे जी जवळ असूनही आपली नाही. ही कसली जिंदगी आहे जी जगत असूनही आपली नाही. जवळ आलीये दुनिया खूप, जवळ आलीये दुनिया खूप, पण जवळीक कुणाशीच नसते. सोबती खूप असतात हल्ली, पण सोबत कुणाचीच नसते. प्रत्येकाला हवंय प्रेम, प्रत्येकाला हवंय प्रेम, पण दारे उघडायची नाहीत. उजेड तर हवाच आहे, उजेड तर हवाच आहे, पण दिवे लावायचे नाहीत. चालत राहतात पावले भ्रमात, चालत राहतात पावले भ्रमात, पण दिशा कोणतीच नसते. सोबती खूप असतात हल्ली, पण सोबत कुणाचीच नसते. सत्यापेक्षा आभासातच माणसे हल्ली रमली आहेत, सत्यापेक्षा आभासातच माणसे हल्ली रमली आहेत. अंधारावर भाळून हल्ली किरणे वाट चुकली आहेत. गर्दी असते खूप भोवती, गर्दी असते खूप भोवती, पण दोस्ती कुणाशीच नसते. सोबती असतात खूप हल्ली, पण सोबत कुणाचीच नसते. कधी उघड कधी लपून, कधी उघड कधी लपून वार सर्रास होत राहतात. आपल्या माणसात राहून सुद्धा मने अनाथ होत राहतात. कधी उघड कधी लपून वार सर्रास होत राहतात. आपल्या माणसात राहून सुद्धा मने अनाथ होत राहतात. सोहळे रंगतात माणसांचे, सोहळे रंगतात माणसांचे, पण आस्था कुणाशीच नसते. सोहळे रंगतात माणसांचे, पण आस्था कुणाशीच नसते. सोबती असतात खूप हल्ली, पण सोबत कुणाचीच नसते. सोबती असतात खूप हल्ली, पण सोबत कुणाचीच नसते. धन्यवाद.